नमस्कार मैत्रिणींनो, तर आज आपण एक वेगळी अशी रेसिपी पाहणार आहोत, तो म्हणजे चना चोर. आता ही रेसिपी आता आपण बाजारामध्ये गेल्यावर आपण हे विकत घेतो, पण मग तसेच विकतसारखे आपण घरीसुद्धा बनवू शकतो. आता या ठिकाणी मी चणे घेतलेले आहेत. आता हे चणे आपल्याला, चणे म्हणजे हरभरे, आता हे मी काळे हरभरे घेतलेले आहे ना. आता हे स्वच्छ आपण धुवून ते आपल्याला भिजत ठेवायचे आहेत. आता हे आठ तासासाठी आपण भिजत ठेवणार आहोत. आता चनाचोर ही रेसिपी हे सर्वांनाच माहिती आहे. तर बघा मैत्रिणींनो, आता आपण हे व्यवस्थित धुवून घेऊया आणि ते आपण तीन चार पाण्याने धुतल्यानंतर भिजत ठेवणार आहोत ते सात आठ तासासाठी. आता हे सात आठ तासांनी छान भिजले जातात. तर चला आता आपण हे भिजत ठेवूया. आणि आता आता माझ्याकडे छोटेच चणे होते, मी ते छोटेच चणे घेतलेले आहेत. आता तुमच्याकडे जर मोठे चणे असतील तर मोठ्या चण्याचा तर खूप छान असा आपल्याला हा प्रकार तयार होतो. तर बघा मैत्रिणींनो, आता आपण हे चणे भिजत भिजून झालेले आहेत. आता ह्याचं सर्व पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. आणि आता हे पाणी काढून घेतल्यानंतर आपण कुकरमध्ये ते आता याच्यामध्ये चणे बुडतील एवढं आपल्याला पाणी टाकायचं आहे. तर बघा आता हे चणे बुडतील एवढं आपल्याला पाणी यामध्ये टाकून घेऊया. आणि आता यामध्ये आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे. आता पाणी टाकलेलं आहे आपण, आता त्यामध्ये मीठ टाकून घेऊया. आणि मीठ मिठाचं प्रमाण थोडं जास्तच टाकायचं. या ठिकाणी दोन चमचे मीठ टाकलेलं आहे मी. आणि आता हे आपण उकडून घ्यायचे आहे, त्याला एकच शिट्टी करायची आहे. आता आपले हे उकडून झालेले आहेत. आता हे उकडल्यानंतर त्याचं सर्व पाणी काढून घ्यायचं आणि ताटामध्ये आपल्याला दहा मिनिट मिनिटासाठी ते पसरून ठेवायचं आहे की जेणेकरून सर्व पाणी आणि निघून जाईल. तर बघा आता दहा मिनटं आपण हे पसरून ठेवलेले आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे बघा, आता मी तुम्हाला दाखवते. आता हे व्यवस्थित पसरून त्याचं सर्व पाणी सुकू सुकू द्यायचं आपल्याला त्याचं पाणी, आणि नंतर आपल्याला त्याचे चनाचोर तयार करायचं आहे. आता हा कशा पद्धतीने करतात ते मी तुम्हाला आता दाखवत आहे. आता हे ताटलीमध्ये मी एका साईडनी सर्व करून घेतलेले आहे. आता आपल्याला काय करायचे, चार चार चणे घ्यायचे आहे आणि ते आपण एका मोठा चमचा घेतलेला आहे आणि त्यांनी ते फक्त आपल्याला प्रेस करून घ्यायचे आहे, जेणेकरून चणा हा असा दबून पापडीसारखा तयार होईल. आणि चमच्याने करणं अवघड जातं, तर हे आपण बोटाने सुद्धा करू शकतो. बोटाने तर एक एक चणा दाबून घ्यायचा आहे. तर बघा अशा पद्धतीने हे सर्व चणे आपल्याला उकडलेले दाबून घ्यायचे आहेत.
दाबल्यानंतर ते असे पापडीसारखे तयार होतात. तर बघा आता हा चणा आपण दाबून घेत आहे आता प्रत्येक. आणि आणि आपण चमच्याने जर केलं तर एका वेळेस पाच सहा चणे आपल्याला त्याच्याखाली प्रेस करता येतात. आता तुमच्याकडे जर पुरी प्रेस असेल तर त्याच्यामध्ये सुद्धा आपण ते करू शकतो. आता बघा हे सर्व चणे असे दाबून झालेले आहे. आता हा चणा माझा छोटा होता त्याच्यामुळे ते दिसून येत नाही. मोठे चणे असले की खूप सुंदर अशी त्याची पापडीसारखं दिसून येतं. तर बघा हे आपले सर्व आता हे दाबून झालेले आहेत. आता काय करायचं हे मी आता मी काय करते हे तुम्ही पुढे बघा. आता आता या ठिकाणी मी एक निर्लेपचा तवा घेतलेला आहे आणि त्याच्यावर आपण तेल टाकून घेणार आहोत. आता या ठिकाणी मी अर्धी पळीच तेल यामध्ये टाकलेलं आहे. तेलाचा पण जास्त वापर यामध्ये मी केलेला नाही आहे. आणि आता हे चणे ते आपण प्रेस केलेले चणे आहेत तर ते या तव्यावर आपण सर्व पसरून घेणार आहोत. आणि सुरुवातीला गॅस मोठा ठेवायचा आणि नंतर त्याची फ्लेम कमी करायची आहे थोडी. आता हे सर्व पसरून घेऊया आपण आणि हे कमीत कमी वीस मिनिटासाठी तरी आपल्याला हे गॅसवर चणे कडक करून घ्यायचे आहेत. आणि तुमच्याकडे जर आता हे व्यवस्थित आता आपण याच्यामध्ये हलवून घेत आहोत. आणि तुमच्याकडे जर एअर फ्रायर असेल तर एअर फ्रायरमध्ये तर खूप सुंदर होतात आणि याला तेलाचासुद्धा वापर करावा लागत नाही, असे कडक होतात. तर बघा आता हे आपले चणे कडक झालेले आहेत. अगदी सुंदर असे ती आपण ती चण्याची पापडी केली आहे ती एकदम कडक झाली आहे. आता एका बाउलमध्ये मी ती घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये एक चमचाभर लाल मिरची पावडर आणि काळं मीठ टाकलेलं आहे आणि एक चमचाभर चाट मसाला टाकलेला आहे. आता चाट मसाला, काळं मीठ आणि साधं मीठ आपण यामध्ये टाकून घेणार आहोत. आता साधं मीठ, आता हे सर्व व्यवस्थित आपण हलवून घेणार आहोत जेणेकरून सर्व मीठ हे चण्याला लागेल. तर बघा आता आपण हे व्यवस्थित हलवून घेत आहोत. आता हा सर्व मसाला ते चण्याला लागले आणि खाण्यासाठी तर अगदी कुरकुरीत टेस्टी अगदी चवदार हे चणे लागतात. तर आपला हा चनाचोर तयार झालेला, चनाचोर ही रेसिपी रेडी झालेली आहे. आता ती मी सर्विंग बाउलमध्ये सर्व केलेली आहे. तर बघा मैत्रिणी, तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली? अगदी टेस्टी आणि झटपट होणारी ही रेसिपी आहे, तुम्ही ही नक्की करून बघा. आणि आता ही तयार झालेली आहे. आता ही मी एका डब्यामध्ये ठेवणार आहे की तो एअरटाईट डब्बा आपण घ्यायचा आणि त्या एअरटाईट डब्यामध्ये आपल्याला ती आपल्याला जर जास्त करायची असेल तर अशा पद्धतीने एअरटाईट डबा घ्यायचा आणि झाकण लावून एअरटाईट अगदी झाकण लावून ठेवायचं, ती जास्त दिवससुद्धा राहते. तर बघा मैत्रिणी, तुम्हाला आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब.